नमस्कार, Kokancha Raider YouTube चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज व्हिडिओ बनवण्याचं एवढंच कारण आहे की जे काही एक 4-5 वर्ष किंवा मी जे काही शिक्षण घेतलं त्यानंतर काही नोट्स होत्या, त्या मी नोट्स ठेवल्या होत्या आणि बऱ्याचशा नोट्सला थोडी वाळवी लागली होती. मध्यंतरी मी एक पोस्ट केली होती छोटीशी, त्यामध्ये बघितलं असेल तर. आणि थोडेसे कागद होते जे मला वेळ मिळत नव्हता, पण आज असं वाटतं की काही नोट्स आहेत ते टाकून द्यावेसे वाटत नाही, परंतु टाकून द्यावेच लागणार, कारण आता ठेवून ते परत वाळवी लागणार, परत काहीतरी प्रॉब्लेम होणार. त्यापेक्षा आता टाकून देण्याचा प्रयत्न. दहावीपासूनच्या काही काही नोट्स होत्या, काही डायरी होत्या, काही पुस्तकं होती, त्यांना थोड्याशा वाळवी लागली, चित्रकला वही होत्या. तर थोडंसं तुम्हाला दाखवतो. आणि मी जे काही डिग्री घेतली त्या डिग्रीमध्ये किती नोट्स काढाव्या लागतात या पण आहेत, आणि तरी पण मोजून 100च्या वर वह्या आहेत माझ्याकडे. आणि अशा प्रकारे हे सगळं आहे. तर आता ते डिस्कार्ड करण्यापूर्वी एक व्हिडिओ बनवून ठेवूया, जेणेकरून कधीतरी आठवण आली तर तो व्हिडिओ आपण बघू शकतो. म्हणूनच मी हा व्हिडिओ बनवतो आहे. बाकी त्यामध्ये तसं बघण्यासारखं काही नाही आहे, पण तुम्हाला जर आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या पण अशा काही आठवणी असतील तर कमेंट करून नक्की सांगा. तर खूप गरम पण खूप होते आहे. पाऊस काल थोडासा लागून गेला आणि थोडा थोडा लागतो आहे, त्यामुळे गरम पण खूप होतं आहे. त्यामुळे लवकरात लवकर काम आटपून जे काही इम्पॉर्टंट आहे, जर काही ठेवण्यासारखं आहे, ठेवायला मिळतं आहे, ते ठेवण्याचा प्रयत्न करणार आहे, बाकीचं टाकण्याचा प्रयत्न आहे. त्यामुळे संपूर्ण व्हिडिओ बघा. चला, ही कुठची वही आहे? तर ही आता आहे फर्स्ट इयरची वही. तर फर्स्ट इयरच्या वहीमध्ये थोड्याशा नोट्स होत्या, पण आता ही वही आता टाकूनच देण्यात येणार आहे. इकडे कंपास पेटी आहे छोटी, जी कधीची मला वाटत नाही आहे ती. तर हे बघा, त्यामध्ये ते कर्कटक वगैरे काही काय आहे, काटकोन, लंब द्विभाजक काय म्हणतात ते. हे बघा, कॅमलची जुनी, तर ती अजूनही मी ठेवलेली पेनड्राईव्ह, त्याचं हे गेलं. तर ठेवतोय अजून, बघूया किती दिवस राहते ती, अशीच ठेवून देणार आहे. Camel scholar mathematics drawing instrument. तेव्हा फक्त कंपास पेटी म्हणून माहीत असायची आणि तेव्हा काहीतरी 50-60 रुपये असायची वाटतं. बघा, फर्स्ट इयरला आम्ही ड्युट्या करायचो त्यावेळीच्या हे असं म्हणजे डेली डायरी लिहावी लागायची. तर त्यावेळीचं बघा 2015, 13/2/2015मध्ये TPR म्हणजे टेम्परेचर, पल्स, रेस्पिरेशन तपासायचं आहे, बेड मेकिंग, असिस्ट ड्रेसिंग असं काय काय आम्ही केलं आहे. आणि MS world 1 ward होता आणि त्यावेळी सही पण घ्यावी लागायची सिस्टर इन्चार्जची. तर अशा प्रकारे नोट्स आहेत. नोट्स म्हणजे बघा, क्लिनिकल सुपरवायझरची साईन असायची, इन्स्ट्रक्टरची साईन, आपल्या वॉर्ड इन्चार्जची साईन, नेब्युलायझेशन दिलेलं, असं काय काय होतं. आणि 2015मधले आहे, मला वाटतं कुठचं हॉस्पिटल आहे ते समजत नाही मला, सिव्हिललाच असणार. तर ही डेली डायरी आम्ही लिहायचो, जपून ठेवायला सांगितलेली, ती अजूनही ठेवलेली होती. तर आता मात्र ती टाकतो. किती दिवस पोस्टिंग असायचं यावरून समजायचं. तर मी तुम्हाला मायक्रोबायोलॉजीच्या डायग्रॅम दाखवतो काढलेल्या मी, ह्याच्यामध्ये आहेत त्या. हे बघा, हे आहे स्ट्रक्चर ऑफ बॅक्टेरियल पेरिटोरोसिस, बॅक्टेरियल सेलची डायग्रॅम आहे. तेव्हा अशाच काढलेल्या त्या नोट्स काढायच्या वेळी. 12वी सायन्स काय म्हणतात त्याला, हे वर्कबुक काय काय म्हणतात ते, म्हणजे ज्याच्यामध्ये आपण प्रॅक्टिकल करायचो. तर बघा तुम्ही 12वी सायन्स 13-14मध्ये केलेलं, त्याचे नोट्स आहे. हे डायग्रॅम काढलेले किडनीची, ही स्किनची डायग्रॅम होती. आणि तेव्हापासून मला जरा आवडही होती मेडिकल फील्डची. टंगचं आहे, केमिस्ट्रीचं आहे बघा, केमिस्ट्री प्रोजेक्ट 12वी सायन्स. मॅडम होते रसिका टक्केकर, असतील कुठे ते. ATM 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 म्हणजे type of solid, unit cell, cubic leg. मस्त. The end. म्हणजे MSNचे तर ही आहे माझी थर्ड इयरची वही. तर इथे बघू शकताय फिजिकल एक्झामिनेशन कशी करायची याचं नोट्स आहेत. खूप चांगले नोट्स होते तसे बघायला गेलं तर. मॅनेजमेंट ही आहे फार्मॅकॉलॉजीची आणि फार्मॅकॉलॉजीची मी खूप असा भरपूर स्टडी केला होता खरं तर, कारण मला फेल व्हायचं नव्हतं. आणि सोडियम वॉल्पोरेट त्याचे नोट्स आहेत. अँटी अँझायटी ड्रग कोणते आहे, drug in use in child psychiatric dose, ECT, important notes आहेत खरं तर. वही मी मुद्दाम ठेवली होती. दहावीत मला मराठीमध्ये खूप चांगले मार्क मिळाले होते. तुम्ही हँडरायटिंग बघू शकताय. आणि हा बघा, पाऊस रुजतो तेव्हा. यावर्षी 7 जूनला पाऊस आला आणि सर्वत्र आनंदाने उधाण झाले. गेली कित्येक वर्षे मृगाच्या पावसाशी गाठच भेट झाली नव्हती. यावर्षी तो योग आला. विशेष म्हणजे वेधशाळेला 7 जूनला पाऊस पडणार असा अंदाज वर्तवला होता आणि तो खरा ठरला. पण आलेला पाऊस जसा आला तसाच हळूच चोरट्या पावलाने निघून गेला. आता येईल, मग येईल, 2 दिवसांनी येईल, 10 दिवसांनी येईल, 10 काय 1 महिना झाला. जून सरला, पाऊस काही परत आला नाही. असा प्रकारे असा निबंध लिहिला होता. आणि बघा, 9 मार्क मिळाले होते मला. पत्रलेखन केलं होतं. त्यानंतर आभार प्रदर्शन, पत्रलेखन, हँडरायटिंग बघू शकताय तुम्ही. हे माझंच हँडरायटिंग आहे. माझं आवडतं साहित्यिक पु ल देशपांडे होते. व्हिडिओ करून तरी ठेवतो, जेणेकरून कधीतरी वाटलं तर आपण बघू शकतो ना. त्याला वायवी लागली त्यामुळे तशी परिस्थिती झाली. चांगली वही ठेवली होती मी. अशा प्रकारे वही आहे. तुम्हाला आवडल्यास माझा निबंध तर नक्की सांगा कमेंट करून. मला माझी चित्रकला वही दाखवतो. कधीची आहे याच्यावर <laughs> लिहिलं पण नाही आहे. ते कोलाज काम होतं ते केलेलं मी. त्यानंतर स्थिर चित्र, आवड मला होती तशी चित्रकलेत, परंतु मी थोडा कमी केलं, पण एवढी काही खास चित्रकला नाही आहे. हा उलटा बिबटा दिसतोय, पण तो तिकडनं बघा तुम्ही.
ही एक चित्रकला वही, तेव्हा असं मिळायचं बघा. याच्यातलं काय मला एकदा पण मिळालं नाही. तर कुठचं तरी एक कॉम्पिटिशन काय काहीतरी होतं ज्यामध्ये गाड्या म्हणजे वाहतुकीचे नियम आहेत बघा. पुढे गतिरोधक आहे, लोहमार्ग, वाहतुकीचे नियम. ही आठवी नववीतली असणार वही कदाचित, एलिमेंटरी इंटरमिजिएटच्या वेळी. तेवढी चित्रकला मी लक्ष नाही द्यायचो. झेंडावंदनाचं चित्र काढलेलं. हे एक असं आठवीतली आहे बघा, आठवीतली आठवी अची वही आहे. हे काढलेलं. माझ्या दादाची चित्रकला खूप मस्त होती, मी एवढी काय नाही. साडीची किनार हे एक काढलेलं. 15 पैकी 13 मार्क होते. नववीत बघा आता माझी चित्रकला कशी झाली, सगळ्यात बाद झाली वाटतं. तेव्हा नंतर मी लक्षात द्यायचं नाही. नाही, याच्यात जास्त काय नाही तसं. हा एक फुटबॉल खेळणाऱ्यांचं चित्र काढलेलं. सहावीमध्ये असताना मी जरा चित्र चांगली काढायचो. बघूया आता सहावीमधली बघा कशी. हे कांद्याचे ठसे काढलेले, 15 मार्क दिलेले बाईने. हे अंगठ्यापासून बनवलेलं, म्हणजे अंगठ्याचा ठसा घेऊन वेगवेगळे हे बनवायचं, खूप मस्त झालेलं. 18 मार्क होते. हा चहाचा पेला 10 पैकी 10 मार्क दिलेला. <laughs> चहाचा पेला टेबलपेक्षा मोठा दिसतोय. आणि त्यानंतर हे जास्वंदीचं फूल होतं. हे स्टील लाईफ, हे मी वाटतं थोडं दादाकडनं स्केचिंग करून घेतलेलं. आणि हा डॉगी, डॉगी दाखवलेला. त्यानंतर हे आहे हत्ती. हत्ती बघा, हत्ती मस्त आलेला. कोंबडी, आमचा टाय टॉ हे होता, फायटर फायटर कोंबा होता. हा कोंबडी आहे. आणि हे पण असंच कुठेतरी बघून काढलेलं मला वाटतं, पण मस्त होती. सहावीतली वही. हा, इयत्ता सहावीची बघा. तेव्हा IPLचं काहीतरी फॅड होतं थोडंसं. आता दुसरं सामान मिळालं. यामध्ये बॉल आहेत. क्रिकेट खेळायला जायचो त्यावेळी, तर बॉल आहे, बघू शकता. त्यानंतर हा प्लॅस्टिकचा बॉल पण आहे, हा पण बॉल आहे. हेल्दी बिल्दीचे कसले कसले मिळायचे बाबा. आणि कंपास पेटी ते आधीची असणार. तर याच्यामध्ये हे एक नेटवर्क मार्केटिंग होतं, RMP म्हणून, त्यांच्यातर्फे हे काहीतरी देण्यात आलेलं होतं. हे बघा, अशा नेटवर्क मार्केटिंगच्या गायात तुम्ही पडू नका. याच्यामध्ये पण माझा जुना फोटो आहे दहावीचा, बघा कसा दिसतो. त्यानंतर सेम आहे तसंच. मला हे जास्त जमवायची आवड असायची. हे हे आहे, जपून ठेवलं आपलं. फोटोला अजिबात काही झालं नाही. बघ, ही गंजली पण. आणि बुद्धिबळाचे सोंगटे आहेत. हे बघा, ही कोण, करीना कपूर. तर डायरी लिहायचं, त्यामुळे त्या डायरीत काय काय असतं. वार्षिक स्नेह संमेलन 30 जानेवारी 2008. मी देव आलो भूदेव भूतली आत्मी वारा काढणारा देव. पाचवी तिसरा क्रमांक आला, 65 रुपये बक्षीस मिळाले. माझे त्या दिवशी चप्पल घेण्याचे ठरवले. 3 फेब्रुवारीला चप्पल घेणार, अशी मी डायरी लिहायचो लहानपणापासून. अजूनही माझ्या डायऱ्या आहेत, हे बघा इकडे इकडे. तर पाचवीत मला 65 रुपये बक्षीस मिळालेलं, तिसरा पण क्रमांक आलेला. त्यानंतर बघा, सामाईनंतर परीक्षा घेण्यात आली. गणित कठीण गेला. घटक चाचणी 4मध्ये 90% गुण मिळाले. 26 मार्च 2009मध्ये गुढीपाडवा होता.
हा मी पिक्चर कुठे बघितला असणार? आज एक उन्हाट दिवस टीव्हीवर पिक्चर होता त्यावेळी. त्यानंतर आज 28 मार्च. आज मी प्रतिभा काजू या दुकानात राहिलेलो. संध्याकाळी थोडा वेळ खेळलो. रात्री मी फिर हेराफेरी पिक्चर बघितला. खूप मस्त पिक्चर फिर हेराफेरी. ते प्रतिभा काजू म्हणजे आमच्या बाजूच्यांचं ते काजूचं दुकान होतं, तिथे मी जायचो. असंच 200 रुपयांचा माल खाल्ला <laughs> खाल्ला नाही, खरेदी केला असं. <laughs> तर आज मी जायचो 31 मार्चपर्यंत जायचो, असंच यायचं. 1 एप्रिलला काय आलं बघा. एप्रिल फुल करत होता. आज पेपर होता, पेपर चांगला गेला, पहिलाच पेपर, आनंदाने पेपर दिला. 2 एप्रिलला दुसरा पेपर होता. आज आम्ही गुलाब बनवलेला. मी, निकेत, बाळकृष्ण, निकेत, किरण गुलाबाचे फूल बनवले. हे किरण, बाळकृष्ण, निकेत यांच्यानी जर व्हिडिओ बघितला तर नक्की कमेंट करा. आज रामनवमी होती. त्यानंतर आज शाळेमध्ये संगणक कक्षाचं उद्घाटन झाले. 4 एप्रिल 2009मध्ये आमच्या मराठी शाळेमध्ये पहिला संगणक कक्ष आलेला. याचेही उत्तम असं पुरावा इथे आहे आमच्या इथे. त्यावेळी सावंत गुरुजी होते. त्यावेळी पालकांकडनं कुठचे पैसे घ्यायचे नाही. आता मात्र सगळे पालकांकडनं वगैरे पैसे घेतात. तर असं ही डायरी आहे, ही पण एक डायरी आहे. तुम्ही बघत राहिलात तर तुम्ही मिळवणार. तर इथे मी गोष्ट लिहिली, गोष्ट लिहिली आहे गर्वहरणाची. बघा, दोन कोंबडे होते. एक दिवस दोघांमध्ये भांडण झाले. दोघांमध्ये तुंबळ मारामारी झाली. मारामारी एका कोंबडा गंभीररित्या जखमी झाला. तिथून काढून तो लपून बसला. जिंकलेल्या कोंबड्याची मान उंचावली आणि एका उंच उंचीवर जाऊन जोरजोरात बांग देऊ लागला. तो आकाशात उडणाऱ्या गिधाडाचे लक्ष त्याच्यावर पडले आणि झेप घेऊन कोंबड्यावर झडप घातली. अंधारात लपलेला कोंबडा मात्र सुरक्षित राहिला. तात्पर्य का, आपल्या विजयाचा गर्व बाळगणं घातक असतं, असं आहे. म्हणून जर आपण काही गोष्टी केल्या तर त्याचा जास्त उहापोह करू नये.
हे माझ्या वर्गातल्या मित्रांचे नंबर आहेत. म्हणजे किरण माझा चुलत भाऊच, त्याचा जुना नंबर बघा. हा मनोजचा नंबर, हा विशाल हरमलकरचा नंबर, जुने नंबर. हा कैस माझा मित्र, त्याचा पण हा नंबर आहे. हे मराठी शाळेतली वही. हे बघा मला मार्क किती पडले. मराठीत 20 मार्क, शारीरिक शिक्षणात 23 मार्क, इंग्रजीत 19, 25 पैकी होते वाटतं. गणितात 20, शारीरिक शिक्षण 20, विज्ञानात 20, हिंदीत 19. घरचा नंबर आमचा होता बघा 23 21 44. हे कोणाकोणाचे नंबर होते बाबा. आणि शनिवार रविवारचा माझा टाईम टेबल बघा लिहून ठेवायचं. 6 वाजता उठायचं, <laughs> 7 वाजता दिनचर्या, शाळेत जाणे, हिंदीचा अभ्यास, जेवण, बाईने देणे, हातपाय धुणे. आणि ही एक डायरी आहे बघूया, ही कधीचे 2008मध्ये, 15/2/2008मध्ये मार्कडेश्वरचा 5वा वर्धापन दिन झाला. हे बघा याच्यामध्ये नंबर आहेत. विष्णू, रवी पाटकर, रामा पावसकर, शशी सामंत, संदीप तेंडुलकर, गावडे वायरमन, हळदणकर, बबन बोबाटे, सुमो, सुचा. आजचा दिवस खेळण्यामध्ये गेला. तर या डायऱ्या आहेत. हे कोणाचं तरी चित्र काढलं, हे एक चित्र काढलं, हे कोणाचं चित्र काढलं. आम्ही खेळायचो 6वी 7वीचा मॅच लावायचो त्यावेळी. हे बघा सांगत होतो ना ते, हे बघा बुद्धिबळाचे सोंगटे. आणि ह्या माझ्या डायऱ्या आहेत ज्या तुम्हाला आता मी सांगू शकत नाही, पण 2013ची डायरी आहे. याच्यात काय काय लिहिलं आहे ते तुम्हाला समजणार नाही, पण कुपानाची डायरी हे दाखवतो तुम्हाला. हे रॉकेल घ्यायचे, रॉकेलच आहे. आम्ही तेव्हा ना काही व्याजाने असे पैसे विसे द्यायचे तर लिहून ठेवायचं, जिजीला वगैरे दिलेले असे. बघा तर ही डायरी मिळाली, बरं झालं, नशीब माझं खूप चांगलं होतं. 2015ची आहे डायरी.